तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
बुलढाणा पोलीस विभागात हाय हॉल्टेज ड्रामा. एक खुर्ची, दावेदार मात्र दोन. गृह विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे खुर्चीसाठी दोन पोलीस अधीक्षकांमध्ये सध्या रस्सीखेच सुरू आहे. बुलढाणा येथून बदली झालेले जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी आज त्यावर स्थगिती मिळवून पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन खुर्चीचा ताबा घेतला, तर नव्याने रुजू झालेले निलेश तांबे हे शेजारील अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये जाऊन बसले. मात्र आपला पोलीस अधीक्षक कोण ही संभ्रमावस्था सुरू असताना अमरावतीचे विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे हे बुलढाणा पोलीस अधीक्षक कार्यालयात दाखल झाले असून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात दोन्ही पोलीस अधीक्षकांशी चर्चा करत आहेत. दरम्यान ते जिल्ह्याचे नेतृत्व कोणाकडे सोपवणार, बुलढाण्याचे पुढील पोलीस अधीक्षक कोण, यावर तोडगा काढतील का, असा प्रश्न सर्व पोलीस विभागाला पडला आहे. मात्र या निमित्ताने गृह विभागाचा कारभार चव्हाट्यावर आला असल्याचे दिसून येते. MCN news मराठीकरिता बुलढाण्यावरून संपादक राजीव वाढे.